सुप्रभात मंडळी, कसात सर्वजण? आपल्या ग्रुपमध्ये नवीन मेंबर ॲड झालेला आहे, माझी Hero Xpulse two ten. प्रत्येक रायडर शॉर्ट राईडसाठी मुंबईहून Lonavala च्याच दिशेने जात असतो. तर नवीन बाईकला Lonavala चं दर्शन घडवावं म्हणून आम्ही निघालो आहे ते Lonavala च्या राईडला. सकाळ सकाळ राईडला निघालं म्हणजे थंड वातावरण असतं, त्यातच Lonavala चे जे ghat आहे तो एकदम सुंदर, कॉर्नरिंग करायला खूप भारी वाटतंय. तसेच सकाळी थोडासा पाऊस पडल्यामुळे थोडंसं स्लिपरी वाटतंय, पण खूप भारी आहे. घाटामध्ये मी थोडीशी कॉर्नरिंग करतो, तोपर्यंत तुम्ही सिनेमॅटिक शॉट एन्जॉय करा.
When star falls into the sky, the summer was alive, going to the end of time. I can see the deadline, eyes were perfectly. Is it really the end? Just like a
या ठिकाणी वन वे आहे आणि मी खूपदा पाहिलं की रायडर्स चुकतात आणि या रस्त्याने खाली येतात. इथेच वरच्या बाजूला लेफ्ट साईडला ट्रॅफिक हवालदार आणि पोलीस बसलेले असतात, जेणेकरून लोकांना डायरेक्शन दाखवतात. तसेच आपल्या राईट साईडला जो खाली रोड जा जातो दिसतोय तो खाली जाण्यासाठी आहे आणि हाच रोड शिंगरोबा मंदिराच्या पुढच्या बाजूला खाली निघतो, म्हणजेच वन वे आहे. खूप सारे रायडर्स या ठिकाणी चुकतात. तर समोरनं लेफ्ट साईडनं जाणारा रोड हा मुंबईच्या दिशेने जातो, तसेच राईट साईडनं जो पुढे रोड गेला आहे हा एक्सप्रेसने पुण्याच्या दिशेने जातो. संडेला राईडला निघालं म्हणजे खूप सारे रायडर्स आपल्याला Lonavala मध्ये मिळतात. आपल्या आजूबाजूला जेवढे पण तुम्ही पब्लिक बघताय हे सगळं पर्यटक फिरण्यासाठी आलेले आहे. आपल्याला या राईडमध्ये खूप साऱ्या ठिकाणी सुपर बाईक, निंजा अशा प्रकारच्या एक्सपेन्सिव्ह आणि स्पोर्ट्स कॅटेगरीमधल्या बाईकसुद्धा आपल्याला पाहायला मिळतील. आपल्या राईट साईडला एक डॅम दिसतोय, तर हा जो डॅम आहे हा lonavala lake म्हणून प्रसिद्ध आहे. नौदलाच्या बेस कॅम्पपासून थोडेसे वरती आलो आहे आणि इथून मस्त असं धुकं लागलं आहे आणि आम्हाला पुढचं काही दिसतच नाही आहे, त्यामुळं पार्किंग लाईट, अपर लाईट असं लावून आम्ही सोबत चालतो आहे. खूप प्रिकॉशन घ्यावे लागतं आहे. तसेच अशा वातावरणात मित्रमंडळी तसेच आपली बेस्ट अशी बाईक तुम्हाला जी आवडते ती सोबत जर असेल तर क्याही मजे.
तुम्ही अशा वातावरणात तुमच्या कोणत्या फ्रेंडसोबत राईड करता किंवा तुम्हाला आवडतं नक्कीच कमेंट करून कळवा. आजच्या राईडमध्ये आपल्याला टायगर हिल्स, मंकी पॉईंट तसेच tamhini ghat, त्यानंतर savalya ghat असं करत करत आपल्याला पालीमार्गे रिटर्न जायचं आहे. आणि धुकं पण खूप आहे, तर खूप स्लो स्पीडनं आपल्याला जावं लागतं आहे.
पिवळी लाईट पाहिजे. <laughs> अरे येता का गावाला? अरे हा थांबला गेला का काय? अब्या आज कुछ तुफानी करते. काय नसतं, ही पांढरी पट्टी दिसती ना, पांढरी पट्टी पकडून चालायचं. कशाला ओव्हरटेक करायचं आहे, काय करायचं आहे? हे बघ टायगर हिल
काय काहीतरी दरवेळेस तू का असतं का आता काय पावसाळ्यात
खालून जायचं आपल्याला. दोन्ही ब्रिज आहेत, दोन्ही बाजून दोन ब्रिज आहेत. आपण पहिला ना कॅमेरा सेट करून घेऊ.
गाड गाड गाड
त्याला आवाज दे, त्याला आवाज दे शेंड्याला.
थांबता का फोटो?
हां अरे एक मिनटं थांब. आली कधी त्यांना आवाज आहे. पाहुणं पाहुणं साईडला या. कसं आहे? हेच काढून देऊ. <laughs> थांब.
आंबे व्हॅलीमध्ये खूप जास्त धुके होते आणि आम्हाला भूक पण लागली होती, तसेच ब्रेक पण घ्यायचा होता, म्हणून आम्ही एक छोटासा ब्रेक घेतला, इथे थांबलो. स्वीटकॉर्न खाऊन आम्ही इकडं निघालो. आता आजची आपली राईड ही खूप मोठी होणार आहे, कारण नवी मुंबई, त्याच्यानंतर खोपोली, Lonavala मार्गे आंबे व्हॅली, तसेच aandharban, त्यानंतर savalya ghat आणि तिकडून खाली उतरून परत आम्ही पाली पालीमार्गे परत खालापूरला निघणार आहे. तिकडनं परत जुन्या ओल्ड पनवेल हायवेनी नवी मुंबईला येणार आहे. ॲप्रॉक्स आमचे नाही म्हणले तरी दोनशे साठ दोनशे सत्तर किलोमीटर तरी होतीलच.
आज संडे पण आहे आणि खूप सारी लोक जी ट्रेकर आहेत आणि त्यात पण इंस्टाग्रामवर रील पाहून aandharbanला trek करण्यासाठी येतात, तर त्यांची खूप तुडुंब अशी गर्दी आहे. aandharban trek खूप जाम झाला आहे. रोडवर मोठमोठ्या बसेस तसेच फोर व्हीलर, टू व्हीलर नाही म्हणलं तरी पन्नास एक गाड्या तरी सहज असतील. एवढ्या जास्त प्रमाणात आज लोक aandharbanला trek करण्यासाठी आलेले आहेत. aandharbanला खूप गर्दी असल्यामुळे आम्ही थोडेसे पुढं आलो आणि सावळ्या घाटामध्ये आपण थांबलो आहे. इथं मस्त असा व्ह्यू होता म्हणून आम्ही इथे आपल्या बाईकसोबत फोटोशूट केल्या आणि त्यानंतर परत आपण सावळ्या घाटमार्गे खाली पालीला उतरतोय.
थांबलेलं गाडी बघायला माहितीये का परत.
हा, मी पण नव्हतो थांबलो तिथं जेव्हा गाडी घेतली Lonavala त. जायचं का आता? भिजायचं का?
चला आमच्या रानात या.
ज्या ज्या ठिकाणी रस्त्याच्या आजूबाजूला झरे वाहत आहेत, ओढे नाले वाहत आहेत, त्या त्या ठिकाणी पर्यटकांनी आपली गर्दी केली आहे. पावसामध्ये भिजण्याचा आनंद, पाण्यामध्ये खेळण्याचा आनंद ते एन्जॉय करतायत. aandharban सोडले आणि थोडेसे आम्ही खाली आलो. सावळ्या घाटामध्ये फोटोशूट झाला, इथून पुढे निघालो आहे आणि सावळ्या घाटामधलं जे वेदर आहे हे खूप क्लिअर आणि मस्त आहे. इकडे पावसाचं सावट दिसत नाही आहे.
या अशा प्रकारच्या पर्यटकांमुळं इन्सिडेंट होतात. रस्त्यावर गाड्या लावतात, त्यामुळं ट्रॅफिक होते आणि येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना त्याच्यामुळं खूप सारा त्रास होतो. त्यात पण शहर असा की लोक रील बघून अशा ठिकाणी आपला जीव धोक्यात घालतात.
पालीमार्गे जात असताना आपल्याला अष्टविनायकापैकी एक गणपतीचं दर्शन होते, बल्लाळेश्वराचं. त्यानंतर तुम्ही जर याच रूटने फिरणार असेल तर तुम्हाला पाटणूसला devkund हा dhabdhaba पाहायला मिळतो. थोडंसं खाली आल्यानंतर कुंभे waterfall हा देखील पाहण्यासारखं ठिकाण आहे, ते देखील तुम्ही पाहू शकता. पालीच्या जवळपास गरम पाण्याचे कुंड देखील आहेत, ते देखील तुम्ही पाहू शकता. रिसॉर्टच्या शौकीन असणाऱ्या लोकांसाठी खास म्हणजे इमेजिका हे देखील याच रूटला लागते, तर इमेजिकाला तुम्ही देखील जाऊ शकता. ओव्हरऑल बाईकचा परफॉर्मन्स सांगायचं झालं तर बाईकनं आपल्याला थर्टी फोरपर्यंत ॲव्हरेज दिलं आहे आणि सस्पेन्शन बाप आहे, एक नंबर. म्हणजे ज्यांना खड्ड्यातून किंवा ऑफरोडिंग करायचं आहे त्याच्यासाठी एक्सलंट बाईक आहे, परफेक्ट. मला या बाईकनं नाराज केलं नाही आहे. जी अपेक्षा मी या बाईककडून ठेवली होती सेम टू सेम मला तसेच रिटर्न्स मिळालेत.
फक्त एवढंच आहे, खूप दिव दिवसापासून मी ॲक्सेसरीजची वेटिंग करतो आहे, पण कंपनीकडून ज्या ॲक्सेसरीज मिळाल्या पाहिजेत त्या लवकर मिळत नाहीत, अवेलेबल होत नाही आहेत, एवढंच फक्त आहे.
सकाळी त्यांना पावसाळी वातावरण होतं, पाऊस पडत होता, त्यामुळे ब्लॉग काढायचा होता. शेतकरी लोक आपण प्रकारचे सोयाबीन किंवा ऊस
आज दिवसभर मी याच बाईकवर राईड करतो आहे. सस्पेन्शन खूप चांगले असल्यामुळे मला जरा पण थकवा अजून जाणवत नाही आहे.
करतात. हे वाहन पर्यटन स्थळ पर्यटन स्थळांवर गरजेचं आहे.
पिलियनसाठीची जी सीट आहे ती खूपच नॅरो आहे, छोटीशी आहे आणि त्यामध्ये पण ती कम्फर्टेबल वाटत नाही.
लोक
त्यामुळे लवकरच मी मागची सीट कम्फर्टेबल बनवून घेणार आहे.
त्यांच्या मुसळी किंवा
मित्रांनो, आजचा आपला ताम्हिणी घाटाचा व्हिडिओ कसा वाटला?
ये म्हणून.
आवडल्यास कमेंट करून नक्कीच कळवा. तसेच तुमच्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला ऑल एक सिलेक्ट करा, जेणेकरून लेटेस्ट व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळतील. आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.